दोन मिनिट ऐका. माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे. चौकीची भाषा करतो का?
चुकी झाली, माझ्या हातून गाडी फुटली गेली. परत अशी चूक माझ्या हातून होणार नाही.
मगरपट्टा ब्रिजजवळ स्कूल बस चालक सूरज पाटीलनं एका टेम्पो चालकास शिवीगाळ करून मारहाण करीत आपल्या गाडीतील टॉमीनं टेम्पोची काच फोडल्यानं हडपसर पोलिसांनी भर रस्त्यावर त्याची गुडघ्यावर वरात काढून BNS कलम 281, 351(2), 352, 324(2), 37(1), 135(3) व 5 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास मगरपट्टा ब्रिजजवळ स्कूल बस क्रमांक MH 14 MM 9837 यावरील चालक सूरज पाटीलनं त्याच्या ताब्यातील वाहन बेदरकारपणे चालवून टेम्पो क्रमांक MH 14 KA 0910 याचे चालकास शिवीगाळ करीत हाताने मारहाण केली. तसेच त्याची बसमधील लोखंडी टॉमीने फिर्यादी यांच्या टेम्पोची समोरील काच तोडून नुकसान केलं आणि सार्वजनिक रस्त्यावर दहशत निर्माण केली, अशी फिर्याद पीडित व्यक्तीनं दिल्यानंतर वरीलप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपी सूरज रमेश पाटील, वय वर्ष 32, राहणार पिंपरी चिंचवड, पुणे यास गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेऊन योग्य बंदोबस्तासह नमूद घटनेच्या ठिकाणी जाऊन पंचनामा करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच सदर आरोपीस चिंचवड येथून हडपसर पोलिसांनी शिताफीनं ताब्यात घेतले. पुण्याहून ज्योती गायकवाडसह गौतम भंडारे, बंडखोर न्यूज.